प्रियशी हिना आणि प्रियकर बबलू हॉटेलच्या रूममध्ये होते. खोलीच्या आत प्रियशीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि असं काही केलं की पोलिसांना तात्काळ हजर व्हावे लागले. या घटनेबाबत संपूर्ण परिसरात चर्चा सुरू आहे. मुलगा आणि मुलगी प्रौढ होते आणि त्यांच्यात गेल्या आठ वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होतं. दोघांच्या जबाबात काही गोष्टींची पडताळणी व्हायची आहे. त्यानंतर संपूर्ण प्रकरण उघड होईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. पंधरा दिवसापूर्वी प्रियकराच्या एंगेजमेंटचा राग आल्यानं प्रियशी हिनानं रविवारी फसवणूक करून प्रियकराला सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका हॉटेलमध्ये बोलावलं. या दरम्यान दोघांमध्ये वाद झाला. राग अनावर होऊन प्रियशीने प्रियकराच्या प्रायव्हेट पार्टवर धारदार शस्त्राने वार केलं. हॉटेलच्या रूममध्ये आरडाओरडा ऐकून पोलीस तेथे पोहोचल्याचं स्थानिक लोकांनी सांगितलं. येथे खोलीच्या आत प्रियशीने प्रियकर बबलूचा प्रायव्हेट पार्ट कटरने कापला होता. दोघांमध्ये हाणामारी होऊन दोघेही जखमी झाले होते. तरुणीला किरकोळ दुखापत झाली आहे, मात्र प्रियकराची प्रकृती चिंताजनक आहे. त्याला मेरठच्या हॉस्पिटलला पाठविण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशच्या मुजफ्फरनगरमध्ये ही धक्कादायक घटना समोर आली आहे.